नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणून हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये खूप जास्त आहे या महिन्यामध्ये दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून आणि ते पाणी तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकतं तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही शुक्रवार दिनांक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून मार्गशीर्ष महिना हा सुरू होईल तर आजच्या अशा मध्ये लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता हा महिना खूप पवित्र आणि पुण्यकारक असा मानला जातो अशा काही वस्तू घेतल्यास लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल तसेच लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर यंदा एकूण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी असे समजून आपण चारही गुरुवार व्रत आणि त्याची मांडणी करायची आहे यथा सांग पूजा करायची आहे दिवसभर उपास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा तेवढाच पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये सुद्धा मांसहार करत नाहीत म्हणजे करायचाच नसतो तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यात व्रत सेवा नियम अगदी मनोभावे करायचे आहे कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे असा उल्लेख आहे या पुस्तकामध्ये तर जो कोणी हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो काही जणांना काही कारणामुळे उपवास करता येत नसेल म्हणजे काही जणांना गोळ्या औषधं वगैरे चालू असतील तर वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी कथा ऐकावी किंवा वाचावी मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही तर त्यांनी दिवसभर उपवास हा करायचा आहे उपवासाला तुम्ही फळे दूध आणि शक्य असेल तर मग खिचडी खिचडीसुद्धा खाऊ शकता आणि रात्री नैवेद्य दाखवून मग तुम्ही तो उपास हा सोडू शकता त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत ज्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजेत किंवा या पूजेमध्ये तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित नक्कीच होईल तर बघा पहिली वस्तू आहे पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असं म्हटलं जातं त्यामुळे तुम्ही पाच सात अकरा अशा कवड्या खरेदी करू शकता कवड्या अनेक प्रकारच्या असतात पांढऱ्यासुद्धा असतात काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडीशी ओली हळद करून त्या हळदीने पिवळ्या करून मग त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही घेतानाच पिवळ्या रंगाच्या कवड्या घ्या त्या कवड्यांवरती थोडासा पिवळसा रंग असतो तर अशा कवड्या तुम्ही खरेदी करायच्या आहेत मार्गशीर्ष महिना तुम्ही या शक्य असल्यास खरेदी करा आणि येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवातीला कवड्यांना शुद्ध पाण्याने त्यानंतर पंचामृताने आणि परत शुद्ध पाण्याने असा अभिषेक करून त्यांची स्थापना करा आणि मग त्याची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीत बांधून ठेवू शकता प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा ही करायची आहे यानंतर दोन नंबरची जी वस्तू आहे ती आहे माता अन्नपूर्णेची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये अजून ही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी किंवा मग मार्गशीर्ष पौर्णिमेला ती खरेदी करू शकता तसेच मुलीचं लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिची आई सासरी जाताना ही अन्नपूर्णेची मूर्ती देत असते पण काही जणींना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर मग पहिल्या गुरुवारी या मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता तुमच्या देवघरामध्ये दे। ही अन्नपूर्णेची मूर्ती आपण घरामध्ये ठेवल्यास तिची दररोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये दहन धान्याची दन कमतरता कधीही भासत नाही त्याचबरोबर धन संपत्ती सुख समाधान शांती हे सर्व सुद्धा मिळत असतं त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्कीच तिची स्थापना करा यानंतरची तिसरी वस्तू आहे श्रीयंत्र श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानले जाते ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते असं देखील म्हटलं जातं त्यामुळे श्रियंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मार्गशीष महिना येण्याआधी हे श्रीयंत्र घरात आणा आणि मार्गशीषच्या पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना करा जरी काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडावे श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावरती सुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे कुंकुमार्चन करताना तुम्ही श्री सुक्ताचं पठण करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल कारण श्री महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर ती कुंकुमार्चन त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर तुम्ही दर गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका यानंतरची चौथी वस्तू आहे कमळगट्टेची माळ कमळगट्टीची माळ ही कमळाच्या बियांपासून बनलेली असते ही माळ एकशे आठ मन्यांची असते ती तुम्ही घेऊ शकता माता लक्ष्मीला कमळाची फुले अतिशय जास्त प्रिय आहेत आपण दररोज तरी श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीला कमळाचं फुल हे वाहू शकत नाही त्यामुळे जर तुम्ही कमळगट्टीची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला एकशे आठ कमळाची फुले वाहिल्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं त्यामुळे माळ तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे श्रीयंत्र अगदी लहान तर तुम्ही छोटस सुद्धा श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये दे ठेवण्यासाठी घेऊ शकता आता यानंतर पाचवी वस्तू आहे लक्ष्मीची पावलं जर तुम्ही उंबरट्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावलं घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही लक्ष्मीची पावलं आवश्यक घ्या ही पावले घेतल्यावरती त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा आणि माशेष गुरुवारच्या दिवशी मग ते आपल्या उंबरट्यावरती चुकटवून आपल्याला त्याची येता सांग अशी पूजा करायची आहे शक्य असंत चांदीची पावले घ्या नसेल तर मग तुम्हाला कोणती जी कोणती पावले घ्यायची असतील तर ती देखील घेऊ शकता आता यानंतर सहावी वस्तू आहे कुबेर यंत्र यंत्राप्रमाणेच तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता कारण कुबेर ही धनाची देवत आहे कुबेरांची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये दे नाही ठेवू शकत पण ती तिजुरीमध्ये ठेवू शकता म्हणजे ती तिजुरी ठेवायची असते देवघरामध्ये दे ठेवायची नसते पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर मागेशीष महिना सुरू होण्याआधी खरेदी करू शकता आणि त्या पूजेमध्ये मांडू शकता आता यानंतर शेवटची आणि वस्तू आहे गजलक्ष्मी गजंत लक्ष्मींची मूर्ती गजंत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी सुद्धा आपल्या घरी आणणं अतिशय शुभ मानलं जातं जे आपण अष्टलक्ष्मी म्हणतो ना जा तर त्यातील एक असते ती गजंत लक्ष्मी गजंत लक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडीत घ्यायची असते गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची गजलक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तींच्या दोन्ही बाजूला दोन किंवा फोटूच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता आणि या गजलक्ष्मीची तोंड वास्तु हे वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे आली पाहिजे हेही लक्षात ठेवा या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत लक्ष्मीला प्रिय आहेत यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही पूजेमध्ये ठेवली तर लक्ष्मी माता आकर्षित होईल तुमच्याकडे कायम टिकून राहील तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही त्यामुळे शक्य होईल तर एखादी तरी वस्तू तुमच्या देवघरामध्ये नसेल तर यापैकी एक तरी वस्तू नक्की घ्या गुरुवारी तिची स्थापना करा पूजा करा प्रत्येक लक्ष्मीपूजनामध्ये तिची पूजा करा शेवटी एक गोष्ट आवर्जून सांगते की बघा ज्यांना अगदी पहिल्या गुरुवारी या गोष्टी आणणं शक्य नसेल पण तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही मार्च महिन्यामध्ये अगदी दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी देखील या वस्तू खरेदी करून पूजेमध्ये मांडू शकता तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ रामकृष्ण हरे